नमस्कार मित्रांनो, अत्यंत महत्त्वाच्या आणि गंभीर विषयावरती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं खूप गरजेचं आहे, कारण महाराष्ट्रातील सामाजिक परिस्थिती जी निर्माण झालेली आहे, या सामाजिक परिस्थितीतून जर राज्याला योग्य पर्याय जर हवा असेल तर कुठेतरी आता आपल्याला काही गोष्टींचा योग्य विचार करणं आता गरजेचं झालेलं आहे. मग नेमकं काय काय आहे त्याबद्दल आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घ्यायचं आहे. चला तर सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. अर्थात मित्रांनो, या चॅनलचा उद्देश महाराष्ट्रातील न्याय सामाजिक परिस्थिती निर्माण व्हावी हा उद्देश आहे. कुठल्या तरी जातीच्या बाजूनी आणि कुठल्या तरी जातीच्या विरोधात अशा प्रकारचं कुठलंही हेतू या गोष्ट छोटी डोंगरा एवढीचा असू शकत नाही आणि जर तसा हेतू जर तुमचा कोणाचा असेल तर तुम्ही भारतीय नाही, हे मात्र इथे स्पष्ट होतं. जर तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे जर भारतीय असाल, जर तुम्ही खरं राष्ट्रीयत्व मानणारे जर तुम्ही भारतीय असाल, जर हिंदुत्व मानणारे जर तुम्ही भारतीय असाल तर तुम्हाला काही गोष्टींचा समानतेच्या न्यायतत्वानी विचार करावा लागणार आहे आणि त्याच्याबद्दलच आपल्याला या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे. जर अजूनही आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर माझी रिक्वेस्ट आहे की आपण हे चॅनल सबस्क्राईब करावं आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत मी जो विचार मांडतो आहे तो विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा. कारण हे जे काही वाद आहे हा वाद खरं तर राजकीय हेतू नी प्रेरित आहे आणि वाद हा राजकीय नेत्यांमध्ये निर्माण झालेला आहे, हा सामान्य जनतेमध्ये नाही आहे. त्याच्यामुळे हा मेसेज देणं आपल्याला एक प्रचंड जास्त गरजेचं आहे सद्य परिस्थितीमध्ये. तर तुम्ही सगळेजण या चॅनलला सबस्क्राईब कराल, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवाल आणि तुम्ही शेवटपर्यंत शांततेने आणि सबुरीने ऐकाल एवढी अपेक्षा ठेवतो. आणि आपण सुरू करूया. मुळामध्ये मित्रांनो, राजर्षी शाहू महाराजांनी काही जातींचं प्रतिनिधित्व प्रशासनामध्ये अत्यल्प आहे, परंतु त्यांच्यामध्ये ते टॅलेंट आहे आणि म्हणून आपण या लोकांसाठी काही जागा या आरक्षित केल्या पाहिजे, असा एक हेतू त्यावेळेस राजर्षी शाहू महाराजांचा होता आणि त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा आपल्या राज्यामध्ये आरक्षण हे लागू केलं होतं. नंतरच्या काळामध्ये देशाला जेव्हा स्वातंत्र्य मिळालं आणि घटना लिहिण्याचं काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली संपूर्ण समितीने केलं, त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा सोशली म्हणजे सामाजिक आणि एज्युकेशनली म्हणजे शैक्षणिक दृष्ट्या मागासलेले जे काही समाज असतील यांच्यामध्ये खरं तर एक हा समाज पुढे यावा, सामाजिक दृष्ट्या यांना एक रिकग्निशन मिळावं आणि शैक्षणिक दृष्ट्या हे लोक पुढे यावे, कारण शिक्षण या सगळ्या गोष्टींचं बरोबर ना, म्हणजे मुळासकट जर एखादी गोष्टीला जर संपवायचं असेल तर त्याचा एकमेव मार्ग हा शिक्षणातून जातो. आणि त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये socially and educationally backward classes यांच्यासाठी काही तरतुदी करण्याचा विचार केला. अर्थात या तरतुदी करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रचंड अडथळे आले. संविधान सभेमध्ये याबद्दल वेगवेगळे प्रश्न उपस्थित झाले आणि त्या प्रश्नांना उत्तर देत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक वाक्य वापरलं होतं की समानतेचं जे तत्व आपण अंगीकारलेलं आहे या संविधानाच्या माध्यमातून, समान न्याय समान संधी याला तडा जाऊ न देता आपण आरक्षण देऊ शकतो, फक्त त्या आरक्षणाचं जे प्रमाण असेल ते अत्यल्प असावं. हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घालून दिलेला फॉर्म्युला आहे. आणि अर्थात आजच्या परिस्थितीमध्ये जर आपण महाराष्ट्राचा जर विचार केला तर खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना तडा देणारं काम आजच्या या शासनाने केलेलं आहे. खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान निर्माण करत असताना जे तत्व मांडलं त्या तत्वावरती पाणी ओतण्याचं काम या सरकारने सध्याचं केलेलं आहे. त्याच्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेण्याचा अधिकार या लोकांना मिळतो का, हेच मुळात आता आपल्याला विचारण्याचं कारण आहे. कारण कोणीही, मी हे मनाने मांडत नाहीये किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं म्हटलं तसं म्हटलं हे बोलत नाहीये. संविधान सभा जेव्हा निर्माण झाली त्याचे जे खंड लिहिले गेले त्या खंडामध्ये जेव्हा आरक्षणाचा प्रश्न निर्माण झाला त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वाक्य काय होतं हे तुम्ही कोणीही शोधून घेऊ शकता आणि नसेल सापडत तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही त्या पीडीएफची कमेंट म्हणजे लिंक तुम्हाला देत आहोत. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं सांगितलेलं होतं की जर आरक्षण हे साधारणतः एक उदाहरण द्यायचं होतं त्यांना सत्तर टक्क्यांपर्यंत गेलं तर खुली स्पर्धा ही फक्त तीस टक्क्यांसाठी होईल आणि जे न्याय्य ठरणार नाही हे आम्ही म्हणत नाहीये, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतायत. जर आत्ताचे राजकीय पक्ष आणि राजकीय नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जर मानणारे असतील तर त्यांनी ही गोष्ट नीट समजून घ्या की तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन त्यांच्याच तत्वांना तडा द्यायचं काम करताय. अत्यंत बुद्धिहीन लोक सत्तेमध्ये जेव्हा बसतात ते सगळेच पक्षांचे आहेत.
कारण सगळ्याच पक्षांचं हे म्हणणं आहे की पन्नास टक्क्याच्या आतून नाही, मराठ्यांना पन्नास टक्क्याच्या वरतून आरक्षण द्यावं. हे जे जे म्हणतायत हे ते ते सगळेजण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तत्वांचा, विचारांचा अपमान करणारे लोक आहेत. हे सगळ्यात पहिले नीट समजून घ्या. मग आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे उदाहरण दिल्यानंतर आरक्षण हे साधारणतः इंदिरा साहनी निकालामध्ये असं ठरलं की पन्नास टक्क्यांच्या वरती जाऊ देऊ नये. खरं तर अल्पसंख्य म्हणजे पन्नास टक्के असतं. हा शास्त्रशुद्ध शोध कोणत्या आधारावरती लागला हे कोर्टालाच माहिती, आपण त्या कोर्टाचा अवमान करत नाहीये. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वाक्याला जर आपल्याला रेफरन्स जर धरायचा असेल तर पन्नास टक्के कोणत्या अँगलनी अल्पसंख्याक होता हे खरं तर माझ्यासारख्या बालबुद्धीला समजून सांगायला पाहिजे सगळ्या लोकांनी मिळून की बाबा शंभर टक्क्यामध्ये पन्नास टक्के हे अल्पसंख्य असतं, बरोबर. चला, तरी पण आपण तिथपर्यंत न्यायालयाचा सन्मान ठेवून आपण ही गोष्ट मान्य केली. आता जेव्हा मराठा समाज असेल किंवा इतर कुठलाही समाज असेल, हा जेव्हा आरक्षणाची मागणी करायला जातो त्यावेळेस वारंवार एक वाक्य वापरलं जातं की कायद्याच्या चौकटीत राहून आम्ही आरक्षण देणार. तर मला त्या तमाम नेत्यांना हे विचारायचंय, बाबा रे, कायद्याची चौकट ही कोणी घातली, ही कशी घातली, आणि तू ज्या चौकटीबद्दल बोलतोय ही चौकट नेमकी कुठं बसवली ती तरी आम्हाला सांग, म्हणजे आम्ही जाऊन बघून येतो. कारण कायद्याची चौकट जर संविधानाला जर तुम्ही मानत असाल तर ती अल्पसंख्याक आरक्षण ही होती जी मोडल्या गेली आणि पन्नास टक्क्यांपर्यंत आणली. आता पन्नास टक्क्याच्या वरती कोणत्या कायद्याची चौकट आहे हे तुम्ही आम्हाला समजून सांगणार का? आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे सत्तर टक्के बोलले होते ते म्हणजे संविधान निर्माण करताना सत्तर आणि आत्ताचे सत्तर ह्या काही वेगळा आकडा आहे का, हे तुम्ही आम्हाला समजावून सांगा. सन्माननीय जे कुठले नेते आरक्षण हे पन्नास टक्क्यांच्या वरती कुठल्याही जातीला द्यायला हो म्हणतात, त्या सगळ्यांनी आम्हाला हे समजून सांगा. त्याच्यामुळे कायद्याची चौकटच जर तुम्ही चुकीची बसवलेली असेल बाबांनो, तर त्या कायद्याच्या चौकटीमध्ये कोण कसं बसणार आहे हेच आपण समजून घेत नाही. आता मूळ मुद्द्यावरती पुन्हा एकदा येऊ. बरं चला, राजर्षी शाहू महाराजांनी आरक्षण दिलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं, एकोणीसशे ऐंशी मध्ये मंडल आयोग मंडल आयोगाने आपला अहवाल दिला. एका वर्षामध्ये इतक्या जातींचा अभ्यास कसा केला? मला तर मंडल आयोगाला सुद्धा प्रश्न विचारावे वाटतात की बाबा एवढा अभ्यास एका वर्षात कसा झाला, आणि नेमका आमची शिंदे समिती दोन वर्षांपासून मग काय करते हाही प्रश्न आम्हाला पडतोय, बरोबर ना? म्हणजे मंडल आयोगाने अख्ख्या भारतातल्या जातींचा अभ्यास एका वर्षात केला आणि आमची शिंदे समिती अजूनही मुदतवाढ मुदतवाढ मुदतवाढवर वरच चालली आहे. मग नेमका मंडल आयोग खूप फास्ट होता आणि शिंदे समिती बोगस आहे का, हाही फरक आता सरकारने आम्हाला समजून सांगितला पाहिजे. हा दुसरा महत्वाचा प्रश्न इथे निर्माण होतो.
पण चला, एकोणीसशे ऐंशी मध्ये मंडल आयोगाने आपला अहवाल दिला. एकोणीसशे नव्वद मध्ये पी व्ही नरसिंहराव यांच्या सरकारच्या कालावधीमध्ये हा मंडल आयोग स्वीकारला आणि ओबीसी आरक्षणाची अंमलबजावणी सुरू झाली. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये इंदिरा साहनी निकालामध्ये हे आरक्षण सुप्रीम कोर्टाने ग्राह्य धरवलं आणि ते आरक्षण भारतामध्ये संविधानिकरित्या सुरू झालं. हे सगळं आपण मान्य केलं. आता या मंडल आयोगाने साधारणतः त्याच्या आधी एक कालेकर आयोग होता, त्यांनी जवळपास आठ हजार सातशे जाती काहीतरी ओबीसी मध्ये सुचवलेल्या होत्या आणि मंडल आयोगाने साधारणतः तीन हजार सातशे जाती या ओबीसी आरक्षणामध्ये घातलेल्या होत्या. आणि महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर तब्बल तीनशे सेहेचाळीस जाती या ओबीसी आरक्षणामध्ये आहे. त्यातील काही जाती या नंतर आलेल्या आहे, पण बऱ्यापैकी जाती या तेव्हापासून मंडल आयोगापासून महाराष्ट्रामध्ये आहेत. मग साधारणतः एकोणीसशे नव्वद मध्ये हे आरक्षण सुरू झालंय आणि आज दोन हजार पंचवीस आहे. खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिताना त्यांचा एवढा कॉन्फिडन्स नव्हता, बरोबर आहे की नाही? म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माहिती होतं की काळ बदलेल, वेळ बदलेल, राजकीय परिस्थिती बदलेल, सामाजिक परिस्थिती बदलेल आणि त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दुरुस्तीचं, आपल्याकडे काही देशांमध्ये घटनेमध्ये कधीही बदल करता येत नाही, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दुरुस्तीचं एक कलम आपल्या घटनेमध्ये घातलं. त्याचं कारण आहे बदलणाऱ्या परिस्थितीनुसार, देशातील बदलणाऱ्या आर्थिक, सामाजिक, राजकीय परिस्थितीनुसार देशाला गरज भासेल अशा पद्धतीने घटना ही फ्लेक्झिबल असली पाहिजे, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं होतं. आणि मागील सत्तर वर्षामध्ये कित्येक घटना दुरुस्ती आपल्या देशामध्ये झाल्या. मग पस्तीस वर्षामध्ये जे आरक्षण दिले गेले त्याच्यामध्ये आज तागायत एकदाही सुधारणा का करण्यात आली नाही, हा आमचा मूळ प्रश्न आहे. पस्तीस वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या साडेतीनशे जाती जवळपास आणि देशातल्या चार हजार जाती जवळपास या आरक्षणात असल्यानंतर पस्तीस वर्षामध्ये यातली एकही जात प्रगत होऊ नये, हे आरक्षणाच्या जी काही म्हणजे मूळ तत्व आहे त्या आरक्षणाच्या मूळ तत्वाचा विजय आहे की पराजय आहे हे पण आपल्याला आता कुठेतरी कारणीमीमांसा चिकित्सा याची करावी लागणार आहे. कारण देश म्हटला की तो विचारांवर चालला पाहिजे आणि विचार म्हटले की त्याच्यामध्ये चूक आणि बरोबर याचा अनालिसिस वेळोवेळी झालंच पाहिजे, हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. मग पस्तीस वर्षांमध्ये ओबीसी मध्ये वेगवेगळ्या जाती ऍड होत आहे पण एकही जात त्याच्यातून बाहेर येत नाही. मग एकही जात बाहेर न येण्याचं कारण नेमकं काय? मग आरक्षण चुकीच्या पद्धतीने आहे की आरक्षणाचा गैरवापर होतोय की आरक्षण ही पॉलिसी चुकलेली आहे, याचा प्रश्न तरुणांनी, युवकांनी विचारू नये का? जर आम्ही स्वतःला भारतीय समजून घेत असेल तर भारतामध्ये ज्या काही संस्था आहेत त्यांना आम्ही प्रश्न विचारू नये का? हा आमचा मूळ प्रश्न आहे.
त्याच्यामुळे पस्तीस वर्षामध्ये या आरक्षणाचा जर काही घटकांना फायदाच झालेला नसेल, म्हणजे आजही आपल्याला जर त्या जातींना आरक्षण द्यायचंय याचा अर्थ त्यांना फायदा झालेला नाहीये. मग फायदा जर झालेला नाहीये तर मग आरक्षण बंद करून अजून काही नवीन विचार करायला पाहिजे का आपण, जेणेकरून या जाती सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या समोर येतील. आणि जर समजा फायदा झालेला असेल तर त्यातील काहींना त्यातून वगळून ज्यांना गरज निर्माण झाली आहे मागच्या पस्तीस वर्षामध्ये, एकोणीसशे नव्वद नंतर दोन हजार पंचवीस पर्यंत देश प्रचंड झपाट्याने बदललेला आहे. औद्योगिकीकरण आपण एकोणीसशे नव्वद नंतर या देशामध्ये स्वीकारलेलं आहे. औद्योगिकरणाचे बरेच चांगले आणि वाईट परिणाम वेगवेगळ्या समाजांवरती इथे झालेले आहेत. शेती हे आता दुय्यम बनलेलं आहे आणि बाकीचे व्यवसाय, उद्योग, धंदे, नोकऱ्या या प्रथम बनलेल्या आहेत. आणि जर असं झालेलं असेल तर कालौघामध्ये हा जो बदल झाला आणि या बदलामुळे जर काही जाती या मागास जर बनलेल्या असतील तर त्याची जबाबदारी सरकार म्हणून तुमची आहे की नाही, की कालौघामध्ये जे लोक मागे पडले त्यांचा तुम्ही मागच्या हजार वर्षांपूर्वींचा इतिहास उगाळत उगाळत आम्हाला पण एखादा बांगलादेशी किंवा अफगाणिस्तानी किंवा पाकिस्तानी ठरवायचा विचार आहे का? हाही प्रश्न आम्हाला तुम्हाला विचारावा लागेल. सरकार हे समतोल साधणारं आहे का विषमतोल बनवणारं आहे, हाही प्रश्न आम्हाला सरकारला विचारावा लागेल. आणि जर असं असेल, जर मागच्या पस्तीस वर्षांमध्ये या आरक्षणाचा जर कोणालाच फायदा झालेला नसेल तर याचं पुनरावलोकन का होऊ नये? या आरक्षणामध्ये ज्या साडेतीनशे जाती गेल्या यांचा पस्तीस वर्षामध्ये किती वेळा अभ्यास केला की या आरक्षणाचा योग्य फायदा समाजाला होतोय का? मग हे प्रश्न जर आम्ही सामान्य तरुण म्हणून जर विचारू शकत नसेल तर मग आम्ही भारतीय नाही का? हे सगळे प्रश्न आमच्या समोर पडलेले आहे. त्याच्यामुळे जर आपल्याला कायद्याच्या चौकटीत, सगळ्या राजकीय पक्षांना माझं हे आव्हान आहे, कायद्याच्या चौकटीत जर तुम्हाला आरक्षण बसवायचं असेल, जर कायद्याची चौकट ही तुम्हाला न्याय पद्धतीने ठेवायची असेल तर त्याची प्रोसेस सुद्धा आपल्याला न्याय करावी लागेल. मागच्या पस्तीस वर्षांपासून एकदाही पुनरावलोकन जर या आरक्षणाचं झालं नसेल तर आपल्याला हे पुनरावलोकन करावं लागेल. कोणत्या जातीला किती फायदा झालाय, कोणत्या जातींना आज गरज आहे याचा आपल्याला पुनर्विचार, पुनराभ्यास करावा लागेल. आणि जर हे केल्यानंतर एखादी जात जर खरंच प्रगत असेल तर त्याला बाजूला काढून ज्या जातींना गरज आहे त्यांना आपल्याला तिथे बसवावं लागेल. कारण आरक्षण ही पिढी जात प्रॉपर्टी असू शकत नाही. आरक्षण ही काही पिढी जात जहागिरी असू शकत नाही. म्हणजे जर जुन्या काळामध्ये मराठा समाजाच्या ताब्यामध्ये जमिनी होत्या, त्या जमिनी जर आज राहिल्या नाही, बरोबर आहे की नाही, त्याला तुम्ही सिलिंग कायदा असेल, वेगवेगळे कायदे आणलेले असतील, जमीन अधिग्रहण कायदे असतील, मग याच्या अंतर्गत तुम्ही कशा जमिनी लागलीच आमच्या ताब्यातून घेऊन टाकतात? कुठेतरी तुम्ही एखादा रस्ता सिटी डेव्हलपमेंट प्लान आणल्यानंतर लोकांच्या जमिनी कशा हिरावून घेतात? मग जर हे तुम्हाला सगळे अधिकार आहेत, मग एखादी जात तुमच्या या पॉलिसीजमुळे जर भिकेला लागत असेल, जर या देशाच्या बदलणाऱ्या औद्योगिक, राजकीय आणि सामाजिक परिस्थितीमुळे एखादी जात जर भिकेला लागत असेल तर आपल्याला त्याचा योग्य अभ्यास करावा लागेल की नाही, हा प्रश्न पडतो ना. कारण शेतीपेक्षा सगळे उद्योगधंदे आज मोठे होत चाललेत. मग शेतीवरती निगडीत असलेला, शेतीवरती अवलंबून असलेला एखादा समाज जर आज गावगाड्यामध्ये मागासलेला जर बनत असेल, त्यातील तरुणांना शिक्षण जर भेटत नसेल आणि ते जर आरक्षण मागत असतील तर आम्हाला मान्य आहे की मराठा समाजाला तुम्हाला आरक्षण नाही द्यायचं, नका देऊ, पण ॲटलिस्ट त्यांची गरज आहे की नाही आणि इतरांची सुद्धा गरज आहे की नाही हे आपल्याला कुठेतरी तपासावं लागेल. एकदा माझ्या ताटातलं मी तुम्हाला देणार नाही ही भूमिकाच मुळात संविधानाला मान्य नाही, हे आपल्याला सगळ्या समाजांना समजून सांगावं लागेल. जसं मराठा समाजाला सुद्धा हे समजून सांगण्याची गरज आहे की फक्त संख्या जमवून आरक्षण मिळवता येत नसतं, परंतु मराठा समाजावरती ही संख्या जमवण्याची वेळ ज्या कारणांमुळे आली, सरकार आजही त्या कारणांवरती बोलतच नाहीये. प्रत्येक राजकीय पक्ष काय सांगतो, मराठ्यांना न्याय मिळाला पाहिजे, ओबीसींवरती अन्याय न होता. अर्थात ही भूमिकाच मुळात खुळचट आणि बावळट भूमिका आहे. जे जे राजकीय नेता अशा भूमिका घेत आहेत ते सगळे भंगार क्वालिटीचे आहेत. त्याचं कारण आहे की याच्यावर न्याय, याच्यावर अन्याय ही भूमिका असूच शकत नाही. माझं म्हणणं हे आहे की भूमिका ही न्याय असली पाहिजे. सगळ्या समाजांचा अभ्यास करा, ज्यांना गरज असेल त्यांना ठेवा, ज्यांना गरज नसेल त्यांना बाहेर काढा. नॉन क्रिमिलेयरची अट जी कोर्टाने लावलेली आहे त्या नॉन क्रिमिलेयर अटीचा किती जण प्रामाणिकपणे पाळतात? लाखोंचे उत्पन्न असणारे लोक नॉन क्रिमिलेयर कसे घेतात? किती लोक तुम्हाला असे दाखवू की ज्यांचे कितीतरी उत्पन्न असताना सुद्धा तहसील काही विचारात घेत नाही आणि नॉन क्रिमिलेयरचे कागदपत्र इश्यू होतात. मग नेमके हे कोणत्या बेसिसवर? साठ हजाराचा उत्पन्नाचा दाखला आपल्याकडे आज महाराष्ट्रामध्ये मिळतो. साठ हजार उत्पन्नाचा दाखला काय तपासून दिला जातो? ज्या लोकांचे पॅन कार्ड आहे, इन्कम टॅक्स रिटर्न आहे, ते लोक नॉन क्रिमिलेयरच्या अटीतून बाहेर कसे चालल्या जातात? मग आरक्षणाच्या मूळ तत्वालाच तडा घालण्याचं काम तुम्ही करताय आणि अशा पद्धतीमध्ये तुम्ही ही भूमिका मांडता की याला न्याय, त्याच्यावर अन्याय वगैरे हे होऊ देणार नाही. मुळात तुम्ही जे भूमिका घेताय ही अविचारी आहे, अभ्यासू नाही. जर एखादा अभ्यासू नेता असेल तर त्यांनी हे सांगितलं पाहिजे की मराठ्यांनो, ओबीसी समाजांनो, आपण सगळ्यांचा व्यवस्थित अभ्यास करू आणि ज्याचं न्याय मागणी असेल त्याला आपण ते देऊ. सगळे समाज तुमच्या पाठीशी उभे राहतील. ओबीसी समाजालाही याला हरकत नसावी आणि मराठा समाजालाही नसावी. आणि जर मराठ्यांकडे संपत्ती, शिक्षण सगळंच जर असेल तर मराठ्यांना याच्यातून वगळा.
मराठे उद्या येणार नाही तुमच्याकडे आरक्षण मागायला, परंतु तुम्ही एकदा अभ्यास तर करायला पाहिजे. त्याच्यामुळे या सगळ्या प्रश्नांचं एकमेव उत्तर आहे ते म्हणजे आरक्षणाचं पुनरावलोकन. आरक्षणाला आपल्याला पुनर्अभ्यास करावा लागेल, पुनर्गठित करावा लागेल. कोणाला किती फायदा या पस्तीस वर्षांमध्ये झाला याचा हिशोब आपल्याला काढावा लागेल. ज्यांना फायदा मिळालेला आहे त्यांना आपल्याला समजून सांगावं लागेल की बाबांनो बस झालं, दोन पिढ्या तीन पिढ्या याच्यावरती आपण आरक्षण देऊ शकत नाही हे समजून सांगावं लागेल. आणि तुम्ही ठरवा ना, एखादा व्यक्ती आरक्षणातून जेव्हा सरकारी नोकरीपर्यंत पोहोचतो त्यावेळेस तो एज्युकेशनली बॅकवर्ड राहणार नाही ही काळजी त्या कुटुंबाने घेतली पाहिजे. राहिला प्रश्न, तुम्ही जर म्हणत असाल की सोशली बॅकवर्डनेस, तर सोशली बॅकवर्डनेसच्या नावाखाली आता इतर समाजांना तुम्ही किती काळ दाबून ठेवणार आहे हा प्रश्नही उपस्थित झाला पाहिजे. आणि जरी समजा हे आरक्षण सगळं राहिलंच पाहिजे तरी ते पन्नास टक्क्यांच्या आत कोर्टाच्या म्हणण्यानुसार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या म्हणण्यानुसार राहिलं पाहिजे. ते बहात्तर टक्के का होतं, कसं होतं? त्याच्यामुळे पन्नास टक्क्यांच्या वरचं आरक्षण हे धादांत खोटं आणि चुकीचं आहे. हे सगळ्यात पहिले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचणाऱ्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. संविधान निर्मितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेल्या विचारांनुसार समजून घेणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय हा प्रश्न मिटणार नाही. त्याच्यामुळे आमची या माध्यमातून सगळ्या राजकीय पक्षांना, सगळ्या राजकीय नेत्यांना आणि अभ्यासकांना विनंती आहे की आरक्षणाचं पुनरावलोकन कसं करता येईल याच्यावरती आपण विचार केला पाहिजे आणि पस्तीस वर्षामध्ये कोणाला किती कशाचा फायदा झाला याचा पुनराभ्यास केला पाहिजे आणि मग आरक्षण हे पुनर्गठित करणं गरजेचं आहे. तोपर्यंत हा प्रश्न कधीही समाजाच्या बोकांडी बसलेला सुटणार नाही. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की पोहोचवा. अजूनही जर आपण आमचे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.